नमस्कार, आपण पाहत आहात शिवराज न्यूज चॅनल. आजच्या बातमीपत्रामध्ये कोल्हापूर पोलिसांची अंमली पदार्थावर मोठी कारवाई, MD ड्रग्ससह एक जण अटक. दिनांक 16 ऑक्टोबर 2025, कोल्हापूर. माननीय पोलीस अधीक्षक श्री योगेश कुमार गुप्ता यांच्या मार्गदर्शनाखाली व माननीय अपर पोलीस अधीक्षक कोल्हापूर डॉक्टर बी धीरज कुमार यांच्या नेतृत्वाखाली अंमली पदार्थांच्या विरोधात राबवण्यात आलेल्या विशेष मोहिमेमध्ये शाहूपुरी पोलिसांनी एक मोठी कारवाई केली आहे. गोपनीय माहितीच्या आधारे शाहूपुरी पोलीस ठाणे हद्दीत आर्या हॉस्पिटल शेजारील रस्त्यावर सापळा रचून पोलिसांनी ऋषिकेश प्रफुल्ल जाधव, वय 28 वर्ष, राहणार घाटगे कॉलनी, कोल्हापूर यास अटक केली. आरोपी हा MD drugs विक्रीसाठी येत असल्याची माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी तात्काळ छापा टाकला. छाप्यात आरोपीच्या ताब्यातून खालील मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. MD सदृश अंमली पदार्थ 4.3 ग्रॅम, किंमत अंदाजे 12,000. मोटोरोला कंपनीचा मोबाईल फोन, किंमत 20,000. सिल्वर रंगाची बुलेट मोटरसायकल MH 09 EQ 8186, किंमत 1,70,000. एकूण जप्त मुद्देमाल किंमत 2,02,000. तपासादरम्यान आरोपीने सदर MD drugs मुंबईहून विकत घेतले असून स्थानिक पातळीवर विक्रीसाठी आणले असल्याचे कबूल केले आहे. आरोपीविरुद्ध NDPS act 1985चे कलम 8 क, 21 ब अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस निरीक्षक श्री संतोष डोके यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. या कारवाईमध्ये पोलीस उपनिरीक्षक इम्रान मुल्ला, अंकुश कराडे, सहाय्यक फौजदार दिनकर शेळके, समीर मुल्ला तसेच police constable Pratik Shinde, police constable Abhijit Koli, police constable Milind Teli आणि अन्य पोलीस कर्मचाऱ्यांचा सहभाग होता. तसेच पंच म्हणून प्रसाद चोरगे व प्रकाश मोहिते यांनी कारवाईत सहभाग घेतला. कोल्हापूर पोलिसांनी नागरिकांना आवाहन केले आहे की अंमली पदार्थाविषयी कोणतीही माहिती मिळाल्यास तात्काळ जवळच्या पोलीस ठाण्यामध्ये पोलिसांना कळवावी, जेणेकरून समाजातून या घातक गुन्ह्याचे निर्मूलन करता येईल. शिवराज न्यूजसाठी मुख्य संपादक सचिन देसाई, पेठ वडगाव.